हां.
अ, माझ्या कवितेचं नाव आहे जीवनाचे कोडे. जीवनाचे कोडे कोणा उलगडले, जीवनाचे कोडे कोणा उलगडले, जैसे अनुभव तैसे जाणले, जैसे अनुभव तैसे जाणले. नवे अनुभव देई नवी दृष्टी, नवे अनुभव देई नवी दृष्टी, जैसी असे दृष्टी तैसे भासे सृष्टी, जैसी असे दृष्टी तैसे भासी भासे दृ सृष्टी.
हं.
सृष्टीत रोज नवा बहार, सृष्टीत रोज नवा बहार, ऋतूचे रंग मनात काहूर, ऋतूचे रंग मनात काहूर. मन अंतरंगी वादळाचे वारे, मन अंतरंगी वादळाचे वारे, पाहता चहूकडे मन भांबावले, पाहता चहूकडे मन भांबावले. विठ्ठलाच्या पायी चित्त स्थिरावले, विठ्ठलाच्या पायी चित्त स्थिरावले, जीवनाचे कोडे मन विसरले, जीवनाचे कोडे मन विसरले. बोथट संकट सुख नि दुःख, बोथट संकट सुख नि दुःख, स्थिर मन चित्त पाहता श्रीमुख, स्थिर मन चित्त पाहता श्रीमुख.
हं.
संत हेची गुरु अभंगाची तारू, संत हेची गुरु अभंगाची तारू, ओलांडू जीवन मेरू, ओलांडू जीवन मेरू, विठ्ठल कृपे, विठ्ठल कृपे.
वाह, वाह! वाह, वाह! क्या बात है!